माझ्याबरोबर आत्ता आहे आजच्या मॅचचा bowler of the day, Puneri Bappa, ज्याच्यामुळे सामना जिंकलेत तो rohan damle. Rohan, how you today?
Good, good, I am very good.
बरं वाटतंय, बॅटिंग पण झाली, विकेट्स पण मिळाल्यात, दिवस सार्थकी लागलाय.
येस, आज चांगला दिवस होता टीमसाठी सुद्धा आमच्या. आमची सुरुवात पण चांगली झाली होती, विकेट्स आमच्या हातात होत्या. सो मी जेव्हा बॅटिंगला गेलो तेव्हा माझा रोल खूप इझी होता की टीमला जेवढ्या जास्तीत जास्त स्कोअरपर्यंत नेता येईल तेवढ्यापर्यंत पोचूयात, कारण आम्ही बघितलं होतं की विकेट खूप फ्लॅट खेळत होतं. सो आम्हाला माहिती होतं की 300 325 इनफ होणार नाही इथे. सो 350पर्यंत आपल्याला टार्गेट करावं लागेल. सो त्या हिशोबाने आम्ही प्लॅनिंग करत होतो आणि आज सगळ्यांनी, अभिषेक जोशीनी पण खूप मस्त बॅटिंग केली, यशनी पण खूप चांगली बॅटिंग केली आणि नंतर खाली रामूनीसुद्धा खूप चांगले मारले. त्यामुळे I think बॅटिंगमध्ये सगळ्यांनीच कॉन्ट्रीब्यूट केलं, त्यामुळे 375 झाला आमचा. आणि बॉलिंगमध्ये पण आमचा प्लॅन खूप सिम्पल होता की आम्ही डेक्कनवर आता सगळीच जणं खूप वेळा मॅचेस खेळलेली आहेत. सो त्यांना आम्हाला आयडिया आहे की विकेटवर काय होतं, काय होऊ शकतं. सो आम्ही फक्त स्टंपात ठेवायचं प्लॅन करत होतो सिम्पल, आणि स्टंपात चांगला लेन्स टाकून बॅट्समनला वेगळे वेगळे प्रयत्न करायला लागतील आणि त्यात ते आऊट होतील असा आमचा प्लॅन होता आणि आज ते सगळं वर्क झालं.
त्यांनी चुका कराव्या अशी तुमची अपेक्षा होती. पण त्याच्या अगोदर आपण पहिल्या इनिंगकडे येऊयात. 33 बॉलमध्ये 45 तू ठोकलायस, अप्रतिम बॅटिंग. मी प्रत्येक बॉल तुझा आज पाहिलेला आहे. त्यामुळे जे कनेक्शन होतं ते चांगलं होतं, त्याबद्दल वादच नाही आहे. पण तू जो पेस इनिंग केलेली आहे तुझी, ती निवड अप्रतिम होती. म्हणजे पहिले आलास, थांबलास, सेट झाला, ती स्ट्रॅटेजी होती.
हो, मग आता मी आलो तेव्हा 5 विकेट पडलेल्या होत्या आमच्या आणि जवळजवळ I think 15 ते 16 ओव्हर अजून बाकी होत्या. सो माझं आणि यशचं असं मध्ये बोलणं झालं की शेवटच्या 7-8 ओव्हरपर्यंत आपल्याला थांबणं तिथे इम्पॉर्टंट आहे. सो त्याच्यामध्ये आपण नॉर्मल बॅटिंग करायचा प्रयत्न करू, सिंगल्स बघू आणि जे बॉल लूज मिळतील त्याला एखादी बाउंड्री इकडे तिकडे येते आणि ओव्हरमध्ये 6 ते 8 रन काढायचा प्रयत्न करू आणि मग नंतर एकदा 40-42 ओव्हर झाले की मग तिकडनं पुढे विचार करू आणि मग तसं गिअर चेंज करू.
अगदी खरं आहे. पण तू तिथे सिनियर बॉलर असताना महेशच्या हातात पहिल्यांदा बॉल गेला होता. तुला डेथ ओव्हरसाठी ठेवलं तर भैरवीच्या षटकांची जबाबदारी तुझ्याकडे येणार होती.
नाही, ॲक्च्युली मैड आत्ता खूप चांगला बॉलर आहे. आत्ताच तो महाराष्ट्राकडनं अंडर 23 खेळला आहे आणि या विकेटसाठी पण त्याची स्ट्रेंथ खूप चांगली आहे की तो असा त्याचा स्पीड चांगला असल्यामुळे या विकेटवर थोडं त्याचा बॉल खालच्या खाली जाईल असं I think कॅप्टनला वाटलं आणि त्यांनी पण खूप छान बॉलिंग टाकली. त्यांनी पण रन्स खूप वाचवले, त्यामुळे पुढच्या बॉलरसाठी सोपं झालं की बॅट्समनला थोडे चान्सेस जास्ती घ्यायला लागले आणि विकेट्स पडत राहिले.
पण एक महत्त्वाचा प्रश्न मला तुला विचारायचा आहे. काल तुम्ही ज्यांच्या विरुद्ध खेळला होतात, म्हणजे हीच टीम होती, त्यांनी 373 तिथे केला होता. आज तुम्ही 373च का केलात?
<laughs> नाही, असं काही प्लॅन नव्हता की 373च करायचा, पण मी तुम्हाला जसं म्हणलं की विकेट तसं एकदम फ्लॅट खेळत होतं. सो 320 325 हा स्कोअर चेस होऊ शकतो असं आम्हाला वाटलेलं. त्यामुळे आम्ही बघत होतो की जास्तीत जास्त 340 350 कसे करता येतील आणि नंतर खाली आमची बॅटिंग चांगली झाली, त्यामुळे आम्ही 370 373पर्यंत पोचू शकलो आणि मग तो स्कोर इथे ओव्हरपार होता असं मला वाटतं.
पण असं कुठे वाटलं का रे 350 पार केल्यानंतर मॅच खिशात आहे?
नाही, जसे त्यांनी सुरुवात केली होती, जसे त्यांचे पहिले 3-4 बॅट्समन खेळले, म्हणजे मुर्तुजा, यश मोरे आणि अंकित ज्या पद्धतीने खेळत होते तेव्हा असं वाटत होतं की आम्ही जर विकेट्स काढल्या नाहीत तर मे बी मॅच अजून लांब जाऊ शकते, काही होऊ शकतं. कारण बॉल मस्त बॅटवर येत होता, ते पण मस्त बॅटिंग करत होते आणि रन्स येतच होत्या. सो ज्यामध्ये आम्ही विकेट्स काढल्या, I think त्या विकेट्स वर the key आणि त्यामुळे आम्ही त्यांना अजून लवकर याच्यामध्ये रेस्ट्रिक्ट करू शकलो किंवा मार्जिन जिंकण्याचं मोठं राहू शकलं असं मला वाटतं.
अगदी खरं आहे. वेळोवेळी धक्के दिले तुम्ही, त्याच वेळी जिंकले. त्यामुळे पुणेरी बाप्पानी हा सामना खिशात घातला. That was Rohan Damle for you. Thank you Rohan.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.